असं खूप अ, रागीटपणे किंवा एक अग्रेसिव्हनेस होता त्याच्यात जास्त. तर या अभियानामुळे बराचसा त्याचा बदल झाला आणि पॉझिटिव्ह गोष्टींना तो अ, प्रतिसाद देतोय आणि
त्या आल्यापासून ती म्हणजे खूप अ, बोलायला जास्त लागली, सगळ्यांना सगळ्यांमध्ये मिसळायला लागली. तसंच अ, शाळेत दिवसभर काय होतं ते सगळं सांगते.
सगळं त्याला एक जुनं जे आहे आपलं पारंपरिक शेतीविषयीचं सगळं ज्ञान आहे यातनं म्हणजे
या उपक्रमामुळे
पॅरेंट्स मध्ये पण आत्मविश्वास येतोय, हा आपला मग सुधार. त्यामुळे असं की माझं अभिमान आणि आपल्याला कशी मुलांमुळेच आपली ओळख एक निर्माण होते की म्हणजे किशांची आई म्हणून आता सगळेजण ओळखायला लागले.
लहान बा- छोटं बाळ आहे, त्याला पण व्यवस्थित सांभाळून घेतो, त्याचं खाणं पिणं बघतो. म्हणजे कधी
आताच कळायला लागले मुलांना की आपण देवपूजा कशी केली पाहिजे, आजी बरोबर देवपूजा अं, परत शेतामध्ये काय भाजीपाला कसा उपटायचा किंवा लावायचं कसं.
छान.
स्कूल तर खूप छान आहे. तर, अ, शनिवारी पण शाळेला अ, संस्कार वर्ग असतो, त्याच्यात अ, बऱ्याचशा प्रार्थना किंवा रामायण बरंच काही सांगितलं जातं. तसं हे बाकीच्या स्कूल
अ, इतर शाळेमध्ये शनिवार रविवार सुट्टी असते आणि इकडं हे फक्त संस्कार वर्ग शनिवारी घेतात, म्हणजे त्यामुळे एक अ, वेगळं वेगळेपण आहे या शाळेत.
हा. शनिवारी सुट्टी.
सगळे म्हणायला लागले तुमचा मुलगा पहिला अं, हे होता म्हणजे कडकडली होता, तो आता शांत आलाय. म्हणजे अं, शाळेमुळे म्हणजे थोडक्यात अं, हे झाले, म्हणजे त्याच्यात बदल झाले.
या उप-
आई मी ही करू का, आई मी भांडी वगैरे, म्हणजे असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तो मला हेल्प करू.
हा, हा.
म्हणजे स्वतःहून सकाळी स्कूलला जाताना आजीच्या आजीला नमस्कार करतो, देवाला नमस्कार करतो.
या उपक्रमाद्वारे अ, मोबाईलचा जो अ, मुलांमध्ये जास्त झालेला उपयोग, दुरुपयोग तो कमी झाला वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के कमी झालं.
म्हणजे ह्या शाळेबद्दल मी खूप काही सांगू शकते, कारण या माझी नात मोठी इथंच होती ना या शाळेला, तिला ब- चांगल्या सवय लागल्या होत्या. म्हणजे
मुलांना चांगली सवय लागते, वडीलधाऱ्यांना मदत करता येते किंवा पाल
नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter चॅनल. आज माळेगाव येथील टीव्ही हाऊस या आपण शाळेला भेट देण्यासाठी आलो आहोत. या ठिकाणी एक आगळा वेगळा उपक्रम घेतला गेला होता की माझं मूल माझा अभिमान. या उपक्रमाद्वारे पालकांमध्ये किंवा मुलांमध्ये काय बदल घडलाय या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार, आपलं नाव सांगा.
रोहित जगताप.
अ, काय तुमचा मुलगा का मुलगी?
माझी मुलगी आहे शार्वी जगताप.
अ, किती शिकते?
ते आता नर्सरी.
हा, तर ऍक्च्युली इथं आता तुम्ही अ, शाळेने भरवला होता माझं मूल माझा अभिमान, या निमित्त भरवलेला उपक्रम आहे. त्या उपक्रमामध्ये काय तुम्हाला अ, काय जाणवत आहे? बारामती तालुक्यातील पहिली शाळा आहे, त्या शाळेने हा उपक्रम राबवला होता की माझं मूल माझा अभिमान. या अभिमान या या उपक्रमामुळे मुलांमध्ये कोणता बदल झाला?
मुलांमध्ये भरपूर बदल झाला आहे. समाज तर माझी मुलगी भरपूर मोबाईल बघायची, पण एक तिला भीती घातली की तुला टीचर ओरडतील, मारतील, सर खवळतील. शाळेमध्ये भीती घातल्यामुळे ते पूर्ण म्हणजे बघतच नाही मोबाईलचं असं.
मुलांमध्ये अं, बदल जाणवत आहे. मुलांचं जे डेली रुटीन होतं त्याच्यामध्ये बरेचसे बदल झालेले आहे. अं, इतर मुलांचे बघून ते आता अनुसरण कर- करायला लागलेले आहेत की अं, आपल्याला म्हणजे बा कसं वाटलं पाहिजे, काय केलं पाहिजे, बराचसा असा फरक जाणवतो.
या उपक्रमाद्वारे कोणकोणत्या ऍक्टिव्हिटीज घरी केल्या जातात?
अं, हे जे जे आपलं जे डेली रुटीन जे आहे, म्हणजे की अं, मुलांनी उठणं, त्यांचं आवरणं, सगळं बॅग भरणं, अं, स्वतः म्हणजे आप- स्वतःची कामं स्वतः कशी करता येईल हे ह्याच्यातून जाणवतं.
या या उपक्रमाद्वारे अ, मोबाईलचा जो अ, मुलांमध्ये जास्त झालेला उपयोग, दुरुपयोग तो कमी झाला वाटतं तुम्हाला?
अं, शंभर टक्के कमी झालं.
अजून मुलांमध्ये शारीरिक असेल त्यामध्ये अ,
अं, हा आता हे म्हणजे बदल जा जाणवायला लागलेले आहे त्याच्यामध्ये सगळे. अं, नक्कीच बदल झाला.
तुम्हाला काय वाटते? अहो, माझं मूल माझा अभिमान या उपक्रमाद्वारे राबवला आहे शाळेने, आज त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आमची नात आहे शाळेमध्ये, तर नातेला अं, त्यांनी शा- शाळेमध्ये जे काही उपक्रम घेतले त्याच्यातून जे आता घरी आल्यानंतर जे ऍक्टिव्हिटी असतात, आपण शेतात काय करू लागलं पाहिजे, जे आताच कळायला लागले मुलांना की आपण देवपूजा कशी केली पाहिजे, आजी बरोबर देवपूजा करणे, अं, परत शेतामध्ये काय भाजीपाला कसा उपटायचा किंवा लावायचं कसं, आणि अं, आता मध्ये एक त्यांनी अं, लहान मुलांना बनवून खाऊ बनवून ते कसं वाटायचं त्याचं पण उपक्रम केला.
हा, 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 हा.
त्याच्यात म्हणजे ऍक्टिव्हिटी वाढायला लागले.
आता आत्ताच अ, या अ, बाबांचं म्हणणं आहे की यांची नात या ठिकाणी शिकत आहे.
आठवण
माझं मूल माझा अभिमान यामुळे घरातील संस्कार मुलांवर आता जास्त जास्तीत जास्त गरजेचं आहे ते संस्कार, की मुलांमध्ये संस्कार कसे रुजले पाहिजेत कसे नाहीत, हे या ठिकाणी या ऍक्टिव्हिटी मधनं सुधारणा दिसत आहे. की देवपूजा असेल किंवा शेतामधले काहीतरी काम असतील त्यामध्ये मुलांचे सहवास आणि अ, ह्या ऍक्टिव्हिटीमुळे भरपूर काही फरक जाणवत आहे. अ, अजून काय तुम्हाला सांगायचं आहे?
हा उपक्रम आहे तो चांगला आहे.
हम्म.
त्याच्यातून मुलांना अं, जे आपले जुने संस्कार किंवा काय आहेत ते ह्याच्यामध्ये त्यांना अं, करता येईल.
हम्म. आपले सण उत्सव, आपली परंपरा,
सण उत्सव, परंपरा हे जपता आलं पाहिजे.
आताच्या पिढीला ते माहित नाही ना.
माहित नाही आता, तर ते आपण घरातून ते माहिती करून दिलं पाहिजे सगळ्यांना.
या उपक्रमाद्वारे ते रोज
हा, रोजच जातात आणि करतात. म्हणजे सकाळी उठलं की देवाच्या पाया पडणे किंवा अं, शुभम करोती कल्याणम असं हे म्हणणे,
मोठ्यांचा लोकांचा आदर करणे, काम करणे,
हा, मोठ्या लोकांचं ऐकणं, परत आपलं जे स्तोत्र वगैरे आपण पठण करायला सांगितलं ते करता येईल.
काय शाळेबद्दल काय सांगा तुम्ही दोन शब्दात?
शाळेची चांगली होती, चांगलं आहे.
हा? इथला स्टाफ वगैरे,
हा, स्टाफ चांगला आहे, सगळं चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन.
तुमचं काय नाव सांगा, तुमचं कोण आहे?
माझी मुलगी आहे, माझं नाव आहे संदीप खरात.
हम्म?
तर शाळेबद्दल सांगायचं म्हटलं तर सर्व नियोजनबद्ध शाळा आहे, स्टाफ सगळं व्यवस्थित आहे आणि आहे नियोजनबद्ध आहे. माझा अभियान माझा हा कार्यक्रम शाळेतून राबवलेला आहे, तो एकदम एकदम ते चालू आणि हा पुढे चालू राहिला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे सर्व पालकांना.
बारामती बारामती तालुक्यातील पहिली शाळा आहे. त्या शाळेने हा उपक्रम राबवला होता की माझं मूल माझा अभिमान. या अभिमान या या उपक्रमामुळे मुलांमध्ये कोणता बदल झाला?
मुलांमध्ये भरपूर बदल झाला आहे. म्हटलं तर माझी मुलगी भरपूर मोबाईल बघायची, पण एक तिला भीती घातली की टीचर ओरडतील, मारतील, सर खवळतील. शाळेमध्ये भीती घातल्यामुळे ते म्हणजे बघतच नाही मोबाईल. असं एक बदल झालेला आहे.
हो.
आणि आपला बाजरीच्या मध्ये थोडं जनरल माहिती मिळते ना लहान मुलांना, अनुसरण करते, त्यामुळे लहान मुलांचं व्यवस्थित आहे.
हाऊस मध्ये माझं मूल माझा अभिमान हा उपक्रम राबवला आहे, त्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय?
या बाबा प्राण्यांना बाबा हे करायचं, संगोपन करायचं.
हम्म.
बाबा आपल्या शेळ्या घरी आहेत, त्या शेळ्याचा उपयोग काय?
हम्म. हम्म.
बाबा कोंबड्या आहेत, त्यांना खाद्य हे घालायचं, त्याला म्हणजे त्यावर अंडी मिळते, त्यात ऊर्जा निर्माण होते. सगळं त्याला एक सगळं त्याला एक जुनं जे आहे आपलं पारंपरिक शेतीविषयीचं सगळं ज्ञान आहे यातनं म्हणजे
या उपक्रमामुळे.
हा.
आणि तुमचं कोण आहे म्हणजे मुलगा?
माझा मुलगा आहे. हा, तो एल के जी आहे आणि तो सगळं आमच्या पाया पडतो रोज आणि अं, देवपूजा करणे, आजी आजोबा सगळं म्हणजे हे झालं.
किती मध्ये काय? हा. हा, हा.
अभिमानामुळे अतिशय फरक पडला.
या उपक्रमामुळे जे आपल्या परंपरा आहेत त्या जातात, ऍक्टिव्हिटी चालू राहिली पाहिजे. हा उपक्रम हा कायम प्रत्येक शाळेला लागू केला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. अं, तुमचं काय म्हणणं आहे बाबा? तुमचं कोण आहे?
या उपक्रमामुळे मुलांना चांगली सव मुलांना चांगली सवय लागते वगैरे, वडीलधाऱ्यांना मदत करता येते किंवा पालकांना मदत केली जाते आणि जे आपले आजी आजोबा असतात त्यांचे चांगले नाते होते वगैरे, जेणेकरून त्यांची पण मदत होते त्या वयात.
या उपक्रमामुळे काय बदल झाला मुलांमध्ये, काय बदल झाला जाणवते तुम्हाला?
ते पॅरेंट ते आजी आजोबांना ते मदत वगैरे होते ना मुलांना.
असे का? आणि मोबाईलचा उपयोग असेल, दुरुपयोग वाढला ना आणि मुलांना रडायला लागले की मोबाईल मध्ये देतात, तर ते काय तुमच्या त्या उपक्रमामुळे थोडा कमी जाणवते का?
हा हा, कळलं. मोबाईल जास्त करून देतच नाही आम्ही.
हा, हा.
जे म्हणजे जनरल नॉलेज वगैरे जे सांगितलं पाहिजे त्यासाठी वापरतो.
आपले परंपरा, आपल्या ज्या सण उत्सव असतात त्या दुरुपयोग.
सर्व संस्कृती वगैरे मुलांना कळतं त्याशिवाय.
हा उपक्रम चांगला आहे, असं चालू राहायला पाहिजे पुढे.
हो.
ठीक, तुमचं नाव सांगा. तुमचं कोण आहे मला का मुलगी जातोय काय तुम्ही पा- तुमचं काय म्हणणं आहे?
अं, माझ्या असा बदल झालेला आहे, कामामध्ये बदल करू लागलाय हळूहळू. आणि सुरुवातीला घातला त्यावेळेस तो बोलत नव्हता, पण आता जसं तिच्या म्हणजे दैनंदिन शिक्षकांची कार्य वगैरे बघून तो आता अं, बऱ्यापैकी बोलायला पण लागलाय आणि कामामध्ये बदल, अं, कामामध्ये पण बदल म्हणजे अं, अभियान राबवल्यापासून.
माझं मूल माझा अभिमान हा उपक्रम राबवल्यामुळे मुलामध्ये कोणता आमूलाग्र बदल घडलेला आहे?
मुलं म्हणजे स्वतःहून अं, सकाळी स्कूलला जाताना आजीच्या प- आजीला नमस्कार करतो, देवाला नमस्कार करतो, म्हणजे असं अं, बदल अं, घडलाय थोडा.
ज्या आपल्या परंपरा आहेत, रूढी ते पारंपरिक आपले राबवले जातात, ते ऍक्टिव्हिटी मध्ये ते सहभाग होते घरी.
हो, होतो ना.
तुमचं काय म्हणणं आहे बा? तुमचं कोण आहे ते मुलगा?
माझा मुलगा आहे प्रथमेश देवरे नाव. तर त्याच्यामध्ये ना अ, तो आधी काय करायचा, बऱ्याचशा गोष्टी असं खूप अ, रागीटपणे किंवा एक अग्रेसिव्हनेस होता त्याच्यात जास्त. तर या अभियानामुळे बराचसा त्याचा बदल झाला आणि पॉझिटिव्ह गोष्टींना तो अ, प्रतिसाद देतोय. आणि रूढी परंपरा म्हणाल तर तो ना तर टाळ वगैरे वाजवण्यात आणि अ, म्हणजे श्लोक किंवा आरती अ, असे वेगवेगळ्या गोष्टी मला बोलू दे किंवा मला ऐकव, मी पण बोलतो, असं आजी आजोबांसोबत बोलतो.
हं.
अ, बऱ्याचशा गोष्टी अशा पॉझिटिव्ह खूप करू लागल्या. म्हणजे मदत तर करतोच, स्वतःची कामं स्वतः म्हणजे हातपाय धुणं, टॉवेल वगैरे व्यवस्थित ठेवणं, कपडे फोल्ड करणं, तर बऱ्याचशा गोष्टींमध्ये मदत करतो. आणि आई मी ही करू का, आई मी भांडी वगैरे, म्हणजे असे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तो मला हेल्प करतो.
हा, हा. ज्या या उपक्रमामुळे मुलांमध्ये बराच बदल घडलेला आहे, जो स्वतःचे वैयक्तिक शारीरिक काम असेल तो स्वतः करू लागलेला आहे. अजून काय व्हावं मुलांमध्ये हा का उपक्रम चालू राहायला पाहिजे का?
हा हा उपक्रम सगळ्या मुलांमध्ये, सगळ्या मुलांनी अ, म्हणजे बऱ्याचशा पालकांनी व्हिडिओ बनवले नाहीयेत, आम्ही बनवलेत, तर त्यांना पण बनवायला प्रोत्साहित करावं सरांनी पण आणि टीचरने.
हम्म.
म्हणजे चांगला बदल होतोय, पॉझिटिव्ह बदल.
इतर शाळेच्या तुलनेत आणि ह्या शाळेच्या तुलनेमध्ये मुलांमध्ये काय फरक वाटतोय का?
हो, बरंच आहे. कारण अ, इतर शाळेमध्ये शनिवार रविवार सुट्टी असते आणि इकडं हे फक्त संस्कार वर्ग शनिवारी घेतात, म्हणजे त्यामुळे एक अ, वेगळं वेगळेपण आहे या शाळेत.
हा. शनिवारी सुट्टी नसतो आणि हा ठिकाणी संस्कार वर्ग हा घेतला जातो.
घेतात. हा, बालसंस्कार वर्ग घेतात.
त्यामुळे तुमच्या मुलामध्ये काय ऍक्टिव्हिटी मध्ये काय फरक काय?
हा, मग तेच ना, तो बरेचसे अ, श्लोक वगैरे पाठ होत आहेत त्याचे, व्यवस्थित बोलतोय आणि अ, म्हणजे एक धार्मिक दृष्टीने पण अ, लोक <laughs> सकारात्मक गोष्टीकडे पाहू लागते.
हा. हा. तुमचं काय म्हणणं आहे? हा माझं मूल माझा अभिमानाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा, तो एका जागेवर बसत नव्हता.
हम्म.
म्हणजे आता तो एका जागेवर बसतो, तो म्हणजे असं शाळेत आणि चपाती भाजी घरी म्हणजे कसं रेग्युलर मध्ये खातो नाही खातो, त्यामुळे आता डबा रोज दिल्यामुळे त्याला आता चपाती भाजी खायची पण त्याला सवय लागली आहे. म्हणजे
जास्त मोबाईलचा वापर होत होता, आता होतोय का मोबाईलचा वापर?
आता नाही मोबाईलचा वापर होत. पहिला कसं काही नसलं की मोबाईल, आता कसं त्या शाळेची पुस्तकं वगैरे असल्यामुळं तू हे कर ते कर किंवा चॉकनी म्हणजे तो पाटी पेन्सिल हे कर, काय असेल ते काढ, त्यामुळे झाले आता ते.
हम्म. हम्म. हा उपक्रम का चालू राहायला पाहिजे काय, यातनं बदल होत होतोय मुलांमध्ये, तुमचं काय म्हणणं आहे?
हा, बदल तर होतोय आणि कसं म्हणजे पॅरेंट मध्ये पण आत्मविश्वास येतोय, हा आपला मग सुधार, त्यामुळे मला त्याची माझं अभिमान आणि आपल्याला कशी मुलांमुळेच आपली ओळख एक निर्माण होते की म्हणजे ईशानची आई म्हणून आता सगळेजण ओळखायला लागले आणि शेजारचे सुद्धा सगळे म्हणायला लागले तुमचा मुलगा सगळे म्हणायला लागले तुमचा मुलगा पहिला अं, हे होता म्हणजे कडकडी होता, तो आता शांत आलाय.
हम्म.
म्हणजे अं, शाळेमुळे म्हणजे थोडक्यात अं, हे झाले म्हणजे त्याच्यात बदल झाले.
ह्या उपक्रमाबद्दल झाला ना, मुलांमध्ये बदल भरपूर झाला.
हा, बदल भरपूर झाले.
मुकेश ईसानवी आहे. तर हे हा जो उपक्रम राबव राबवलाय त्यामुळे खूप मुलांमध्ये पण प्रगती झाली आणि त्याच्या त्या कळल्या. आणि स्कूल स्कूल तर खूप छान आहे. तर अ, शनिवारी पण सॅटर्डेला संस्कार वर्ग असतं, त्याच्यात अ, बऱ्याचशा प्रार्थना किंवा रामायण बरंच काही सांगितलं जातं. तसं हे बाकीच्या स्कूलमध्ये एवढं घेत नाही. ही स्कूल ऍक्टिव्हिटी बेसवरती आहे. आणि हा उपक्रम सरांनी छान पद्धतीने राबवलेला आहे आणि पालकांनी पण त्याला
हे माझा कोण माझा आहे. अं, शनिवारी संस्कार वर्ग राबवला जातो. यामध्ये रामायण असेल, महाभारत असेल, आपले जे अं, सण उत्सव साजरे केले जातात, त्याची ऍक्टिव्हिटी नाही केली जाते, माहिती जाते. याबद्दल हा उपक्रम चालू राहिला पाहिजे.
हो, चालू राहिला.
मुलामध्ये कोणता बदल झालाय?
अं, इथं आल्यापासून इथं आल्यापासून ती म्हणजे खूप अ, बोलायला जास्त लागली, सगळ्यांना सगळ्यांमध्ये मिसळायला लागली.
हम्म.
तसंच अ, शाळेचे दिवसभर काय होतं ते सगळं सांगते.
हम्म.
आणि अ, अ, ब- मैत्रिणी मित्र खूप झाले स्कूलमध्ये. टीचरांना पण जे काही झालं असेल ते सगळं सांगते. डबा हाताने खायला सुरुवात केली आणि अ, अभ्यासाला एक अ, म्हणजे पेन्सिल व्यवस्थित धरायला किंवा अभ्यास करायला सुरुवात केली.
तुमचं काय म्हणणं आहे? हा माझं मूल माझा अभिमान याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
खूप सारे चेंजेस झाले का.
हम्म.
आधी कसं चिडचिड करत होता तसं आता व्यवस्थित सगळं काम करायला अं, देवापुढं बसून रोज न चुकता व्यायाम करणं आणि लहान बा- लहान बा- छोटं बाळ आहे त्याला पण व्यवस्थित सांभाळून घेतो, त्याचं खाणं पिणं बघतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कधी आपण सांगितलं ना ह्याला चार थोडस की तो चारत बसतो, त्याच्यावर खेळतो. अभ्यास ज्या वेळेला सांगितलं ना बाबा अभ्यास तू कर आता, तर तो व्यवस्थित अभ्यास करतो. या शाळेबद्दल तर खूप काही म्हणजे आधी तर काही सवयच नव्हती, हाताने सुद्धा खात नव्हता, आता हाताने हे खातो व्यवस्थित. अं, म्हणजे घरातले जे वयस्कर व्यक्ती आहेत त्यांचा हातपाय दाबणं किंवा मग त्यांना पाणी देणं, आपण खाल्लेली भांड्या बाहेर ठेवणं, हे सगळे सगळं तो स्वतःच स्वतः करतात.
हं.
स्कूलला जाताना त्याचं तो सगळं आवडतं. इनशर्ट पासून सगळं टिफिन वगैरे तो भरतो, वगैरे सगळं तोच
सगळे
असे ऍक्टिव्हिटी, असे उपक्रम प्रत्येक शाळेमध्ये राबवले पाहिजे.
हा, प्रत्येक शाळेत राबवलं पाहिजे. या शाळेत खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी घेतात आणि त्याच्यातून त्याला बऱ्याच गोष्टी समजतात. काल ते ऍक्शन ऍक्शन वर्ड ऍक्टिव्हिटी घेतली होती, त्यातून पण त्याला म्हणजे इंग्लिशमध्ये आपण जे मराठी घरी बोलतो ते इंग्लिशमध्ये त्याला इथं सांगितलं जातं.
हम्म. हम्म.
त्यामुळे तो इथं जे शिकवलंय ते घरी सांगतो आणि त्याच्यामुळे काही शब्द आपल्याला पण कळते.
हम्म.
हा.
त्या माझं मूल माझा अभिमानामुळे भरपूर मुलांमध्ये प्रगती झाली असे पालकांचं म्हणणं आहे. अशी ऍक्टिव्हिटी चालू राहिली पाहिजे आणि अशी प्रत्येक शाळेने ह्या ऍक्टिव्हिटी राबवल्या पाहिजेत. धन्यवाद.
हा, माझी नात शिवश्री गोसावी ती इथंच होती या किलबिलला सुरुवातीला.
हम्म.
ती बसत नव्हती शाळा स्कूलमध्ये.
हम्म.
पण इथल्या मिसनं यांनी भरपूर सहकार्य केलं सरांनी.
हम्म.
मग ते आठ दिवस मी सारे साईडला बाहेर बसायची, पण तिला सवय लागली, ती इतके रमून गेलती ना इथल्या शाळेत, खूप रमून गेली होती. पण आता ती बारामतीला असते शाळेला.
हम्म.
आणि आता माझी नात बारकी प्रिशा गोसावी तिला टाकले शाळेत.
हम्म.
आजच पहिला दिवस आहे, बघू आता ती पण चांगलीच होईल असं माझी अपेक्षा आहे.
हम्म.
तिला बी चांगलीच वळण लागेल. आणि अं, दुसरी माझी नात अं, ही अं, नातू आहे राजवीर गोसावी म्हणून, मग तो पण आहे, त्याच्या नादात तो पण बसत, तो पुतण्याचा मुलगा आहे. त्याला पण बरेच, तो तर बसतच नव्हता, पण आता त्याला चांगली सवय लागली, बसतो चांगला.
काय सांगाल शाळेबद्दल, काय सांगाल?
शाळेचे म्हणजे ह्या शाळेबद्दल मी खूप काही सांगू शकते, कारण या माझी नात मोठी इथंच होती ना या शाळेला, तिला ब- चांगली सवय लागल्या होत्या. म्हणजे खात नव्हती घरी, त्यांना जेवत नव्हती, पण तिला जेवायची जेव्हा सवय या शाळेमुळे लागली होती.
जे आपली धर्म संस्कृती आहे ते संस्कृती, हिंदू संस्कृती जपली या शाळेमध्ये.
हा, या शाळेमध्ये तेच आणखीन ते श्लोक पाठ करून घेणं हे ते सगळं करून घेत होते ते.
अजून?
आता ते लगेच शाळेतून गेल्यामुळे आता एवढं काय नाही, पण एवढं तर सांगू शकते पण.
ठीक.